संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र समालोचक मयूर तळेकर विंगकर आपलं सुद्धा या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालली. जयंत केसरी मैदानातील शेवटचा गट पळतोय. शेवटच्या गटामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? शेवटचा गट विजेता कोण? लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. जो जीता वही सिकंदर.
वही सिकंदर.
गाडी क्रमांक 45 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न सानवी बसू पुजारी पांडे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक.